Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. पत्रकार दिनानिमित्त आज दिनांक 6 जानेवारी रोजी पत्रकार संघ व पोलीस संघ यांच्यामध्ये police मुख्यालय मैदान Nashik येथे क्रिकेट मॅचचे आयोजन करण्यात आले होते. क्रिकेट मॅचचा पुरेपूर आनंद पत्रकार संघ व police संघाने घेतलाय. तसेच यावेळी पत्रकार बांधवांचा police आयुक्तांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
सर्व मान्यवरांना पत्रकार दिनाच्या खूप शुभेच्छा. आजच्या या दिवशी आपल्याला हा police मीडिया क्रिकेटचा मॅचचा योग आलेला आहे, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचंच अभिनंदन करतो. सर्व खेळाडूंना माझ्या शुभेच्छा आहेत. कुठल्या एका टीमला मी शुभेच्छा देणार नाही, कारण एक आमची ऑफिशियल टीम आहे आणि एक आमची अनऑफिशियल टीम आहे आणि बऱ्याचदा आमची अनऑफिशियल टीम आमच्याकडे जास्त काम करते. त्यामुळे ही फ्रेंडली मॅच आहे, पण ज्या प्रकारे तुम्ही रन्स काढत होते त्याच्यामध्ये काही फ्रेंडली मॅच वाटत नव्हती. आता प्रत्यक्षात काय होतं बघूया. Without practice. तर सगळ्यांना खूप शुभेच्छा आजच्या दिवसाच्या. तसेच ह्या आपण सगळ्यांनी पत्रकार दिनाच्या दिवशी पण या ठिकाणी आलात आपण वेळ काढून, त्याबद्दल आपला खूप आभार आणि धन्यवाद. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.
या क्रिकेट सामन्यांमध्ये police संघ विजयी झाला असून सामन्यानंतर police व पत्रकारांनी गाण्याच्या तालावर ठेका धरत आनंद व्यक्त केलाय. यावेळी मोठ्या संख्येने पत्रकार व police उपस्थित होते. भावेश बागुल, Daksh News, Nashik.